आणि मी पवार साहेबांच नाही mm. प्रवीण दरेकर साहेब नाही mm. मी कोणाचीच मदत घेतली कोणाची हा ती आले आल्यावर मी टाकून द्यायच mm. ना मला राज ठाकरे साहेबांची मदत ना उद्धव ठाकरे साहेबांची मदत ना बाळासाहेब थोरात साहेबांची किंवा ना नाना पटोले साहेबांची ना, ना विजय वडंटीवार म्हणजे काँग्रेस वडंटीवार साहेबांची ना चव्हाण साहेबांची आणखी कोण राहिले पक्ष ना बच्चू भोकडूंची ना प्रकाश आंबेडकर साहेबांची त्यांची साथ आहे आम्हाला पाठिंबा म्हणून याच्यात कोणाचीच मदत नाही कोणाचीच नाही ना शिंदे साहेबांची ना कोणाचीच आणखीन कोण कोण त्यांच्या नादांची आणखीन कोणते कोणते पक्ष त्यांच्याकडे ना राजू शेट्टी साहेबांची ना सदा खोत साहेबांची ना आणखीन काही पक्ष असतील ना कोणाची ना रामदास आठवले साहेबांची ना त्या हरी राठोड साहेबांची ना पंकजा मुंडे साहेबांची ना महादेव दानकर साहेबांची ना पडळकर साहेबांची पाठबळ आहे पाठिंबा अरे यार आमचा त्यांना त्यांचा आम्हाला देणारच ना जनता आम्ही ना मराठ्यांना फक्त एकच विनंती षड्यंत्र रचलं हे तुम्हाला मी मुंबईला जायचं रॅलीच्या आधी सांगितलं फक्त त्याविषयी स्पष्ट का बोललो मान्य न्यायालयाने सांगितलं शांततेचा केले दुसऱ्याशी गुन्हे दाखल केले म्हणून आपल्याला देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुद्दा मी एस आणि पिया सांगून करायला लावले दुसरं तेरा मार्चची मान्य न्यायालयाने तारीख दिली आपल्याला काय ती कस काय झाली ती अॅडवोकेट जनरल कस काय अर्ज करते आणि एक खाजगी याचिका करता मग डायरेक्ट सरकारनं जायला पाहिजे स्पेशल याचिका करता म्हणून हे पण शाळा आहेत तुमच्या गुन्हे माग घेतो घ्या ना अंबलबाजाव करतो करीना आणि मला गुतवाचे प्लॅन सुरू झाला मी म्हणजे केलं युद्ध बसण्यापेक्षा तो या चल चल पण निष्ठा मी शकत नाही माय बाप मराठ्यांना त्यांचं सरळ म्हणणं दहा टक्के निष्विकावं तरच समाज आपल्या बाजून होईल नाही तर होत नाही असं त्यांचं म्हणणं तरच सत्ता येईल तुमच्या सत्तेसाठी माझ्या मराठीला फसून आणि त्यांना माहिती हे माय बाप मानलं हे हरणपूर पोरग हे बदलू शकत नाही याचा गेम का म्हणून तुम्हाला बैठक घेऊन सांगितलं मराठा समाजाला हे गेम करणार आहे आणि गेमाला भेट नाही आज मरण येणं भाग्य भाग्यलात आणि देवेंद्र फडणवीस षडयंत्र रचून सगळ्या मराठ्यांच्या आमदाराला हाताखाली धरून मला मारणार आहे अरे मी हसत मरतोय मराठ्यांना दिल्याशिवाय असं मरण यायला भाग्य लागतं मनोज लागत मरण पत्ता संरक्षण करायला माझा मराठा समाज खंबीर आहे खंबीर आहे माझा मराठा समाज माझ संरक्षण कराल माय बाप म्हणून आशीर्वाद द्यायला खंबीरे खेटा करा किती खेडायचे यत्ता पाठ्या तयार आहे